श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. हस्तरेषाशास्त्र हे एक प्राचीन शास्त्र आहे, ज्यामध्ये व्यक्तीच्या हातावरील रेषा, चिन्ह आणि आकार यांचा अभ्यास करून त्याच्या व्यक्तिमत्वाचा, भविष्याचा आणि नशिबाचा अंदाज लावला जातो. हस्तरेषाशास्त्रात अनेक रेषांचा अभ्यास केला जातो. त्यापैकी काही प्रमुख रेषा खालीलप्रमाणे आहेत. पहिली रेषा आयुष्य रेषा. ही रेषा अंगठ्याच्या बाजूने सुरू होते आणि मनगटाच्या दिशेने जाते. दुसरी रेषा, या रेषेवरून व्यक्तीच्या आयुष्याचा काळ आणि आरोग्य यांचा अंदाज लावला जातो. दुसरी रेषा आहे हृदय रेषा. ही रेषा करंगळीच्या बाजूने सुरू होते आणि तर्जनीच्या दिशेने जाते. या रेषेवरून व्यक्तीच्या भावना, प्रेम आणि नातेसंबंध याचा अंदाज लावला जातो. तिसरी रेषा मस्तक रेषा. ही रेषा तर्जनी आणि अंगठ्याच्या मधून सुरू होते आणि तळहाताच्या मध्यभागी जाते. या रेषेवरून व्यक्तीची बुद्धी, विचार आणि निर्णय क्षमता यांचा अंदाज लावला जातो. चौथी रेषा भाग्यरेषा. ही रेषा मनगटाच्या बाजूने सुरू होते आणि मधल्या बोटाच्या दिशेने जाते. या रेषेवरून व्यक्तीचे नशीब, यश आणि समृद्धी यांचा अंदाज लावला जातो. हस्तरेषाशास्त्रात केवळ रेषांचाच नाही, तर हाताच्या आकाराचा, बोटांच्या लांबीचा आणि नखांच्या आकाराचाही अभ्यास केला जातो. या सर्वांच्या एकत्रित अभ्यासातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा आणि भविष्याचा अंदाज लावला जातो. हस्तरेषाशास्त्र हे एक जटिल शास्त्र आहे आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी अनेक वर्षे लागतात. या शास्त्राच्या ज्ञानाचा उपयोग व्यक्तीला मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्याच्या जीवनातील संभाव्य अडचणींवर मात करण्यासाठी केला जाऊ शकतो. हातावरील लकी खुणा. हस्तरेषाशास्त्रानुसार हातावर काही विशिष्ट खुणा असणे खूप भाग्यवान मानले जाते. या खुणा व्यक्तीच्या जीवनात यश, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येतात. त्यापैकी काही प्रमुख खुणा खालीलप्रमाणे आहेत. विष्णू रेषा. जर एखाद्या व्यक्तीच्या हातात हृदय रेषेच्या शेवटी व्ही अक्षर तयार होत असेल, तर ते खूप शुभ मानले जाते. या रेषेला विष्णू रेषा म्हणतात. हे चिन्ह असलेल्या व्यक्तीला वयाच्या 35 वर्षानंतर अचानक धनलाभ होतो आणि ते खूप यशस्वी होतात. दुसरी सूर्यरेषा. ही रेषा अनामिका बोटाच्या खाली असते. जर ही रेषा स्पष्ट आणि सरळ असेल, तर व्यक्तीला समाजात खूप मानसन्मान मिळतो. ते प्रसिद्ध आणि यशस्वी होतात.
तिसरी रेषा म्हणजे भाग्यरेषा. जर भाग्यरेषा चंद्र पर्वतापासून सुरू होऊन शनी पर्वतापर्यंत पोहोचत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. या व्यक्तीला जीवनात अचानक धनलाभ होतो. कमळ. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर कमळाचे चिन्ह असेल तर ते खूप भाग्यवान मानले जाते. या व्यक्तीला खूप धन आणि समृद्धी मिळते. ध्वज. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर ध्वजाचे चिन्ह असेल तर ते खूप शुभ मानले जाते. या व्यक्तीला समाजात खूप मानसन्मान मिळतो आणि ते यशस्वी होतात. स्वस्तिक. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर स्वस्तिकाचे चिन्ह असेल तर ते खूप भाग्यवान मानले जाते. या व्यक्तीला खूप धन आणि समृद्धी मिळते. त्रिशूल. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर त्रिशूलचे चिन्ह असेल तर ते खूप शुभ मानले जाते. या व्यक्तीला समाजात खूप मानसन्मान मिळतो आणि ते यशस्वी होतात. रथ. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर रथाचे चिन्ह असेल तर ते खूप शुभ मानले जाते. या व्यक्तीला समाजात खूप मानसन्मान मिळतो आणि ते यशस्वी होतात. कलश. जर एखाद्या व्यक्तीच्या हातावर कलशाचे चिन्ह असेल तर ते खूप भाग्यवान मानले जाते. या व्यक्तीला खूप धन आणि समृद्धी मिळते. या काही प्रमुख लकी खुणा आहेत ज्या व्यक्तीच्या हातावर असल्यास ते खूप भाग्यवान मानले जातात. तर अशी होती ही थोडक्यात माहिती. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत माझ्यामार्फत पोहोचू शकेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.